नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहतोय PERFECT NEWS. जिल्हा परिषदेच्या मतमोजणीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या भाळवणी गट, जिल्हा परिषदेचा पंचायत समिती गण आणि पळशीच्या पंचायत समिती गणाचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. जिल्हा परिषदेच्या भाळवणी गटामध्ये NCPच्या सुप्रिया गायकवाड आणि भारतीय जनता पार्टीच्या जयश्री लोखंडे यांची लढत झालेली होती. सरळ सरळ झालेल्या लढतीमध्ये NCPच्या सुप्रिया गायकवाड यांना 11,382 मतं मिळालेली आहेत, तर जयश्री लोखंडे यांना 11,036 मतं मिळालेली आहेत. या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये 346 मते घेऊन NCPचे उमेदवार सुप्रिया गायकवाड या विजयी झालेले आहेत. पळशी पंचायत समितीच्या गणामध्ये झालेल्या चुरशीच्या निवडणुकीमध्ये रेखा चंदन शिवे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, त्यांना 5173 मतं मिळालेली आहेत, तर NCPच्या अक्काताई लोखंडे यांना 5201 मत मिळालेलं आहे. या निवडणुकीमध्ये NCPच्या अक्काताई लोखंडे या फक्त 28 मतांनी विजयी झालेले आहेत. पंढरपूर तालुक्यामध्ये हा अटीतटीचा झालेला सामना फक्त 28 मतामध्ये पळशी पंचायत समितीच्या गणामध्ये NCPच्या अक्काताई लोखंडे या विजयी झालेले आहेत. तर त्याच गटातील भाळवणी पंचायत समितीच्या गणामध्ये भारतीय जनता पार्टीचे विजय शिंदे आणि शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे यांच्यामध्ये थेट लढत झालेली होती. या सरळ लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विजय शिंदे यांना 6966 मतं मिळालेली आहेत, तर शिवसेनेच्या उबाठा गटाच्या संभाजी शिंदे यांना 5015 मतं मिळालेली आहेत. या निवडणुकीत मात्र पंचायत समितीच्या पळशी गणामध्ये, भाळवणी गणामध्ये, पंचायत समितीच्या भाळवणी गणामध्ये BJPच्या विजय शिंदे यांनी 1950 मतांनी विजय मिळवलेला आहे. या निवडणुकीतील सर्वात मोठा निकाल, पंढरपूर तालुक्यातील सर्वाधिक मतं मिळवणारे पंचायत समितीचे सदस्य म्हणून विजय शिंदे यांची नोंद झालेली आहे. त्यांना तब्बल त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेच्या उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संभाजी हिरालाल शिंदे यांच्या विरोधात 1950 मतं मिळालेली आहेत, जास्त मतं मिळालेली आहेत आणि इतकी प्रचंड आघाडी घेत विजय शिंदे यांनी या निवडणुकीमध्ये विजय संपादन केलेला आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निकालाचे अपडेट्स आम्ही आपल्यासोबत आपल्याला देत राहू, त्यासाठी पाहत रहा PERFECT NEWS. धन्यवाद.